ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या वीस जूनच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता सायलीने छान असा आता ती अर्जुनसाठी छान अशी तयार झालेली असते आणि वटपौर्णिमेसाठी आता सर्वजण गेलेले असतात. आता सायली आता वटपौर्णिमेची एकटीच पूजा करीत असते आणि अर्जुन हा सुद्धा सायलीला आता दुरूनच बघत असतो. तेव्हा आता अर्जुनची सुद्धा खूपच इच्छा असते की सायलीसोबत त्याने जावं आणि त्यांनी वटपौर्णिमेची दोघांना दोघांनीही मिळून पूजा करावी म्हणून. आता इकडे आता सायली छान अशी पूजा करीत असते तेव्हा आता खूप मुसळधार पाऊस येतो आणि तेव्हा आता सायली ओली न व्हावी आणि पूर्णपणे भिजावी न म्हणून आता अर्जुन आता सायलीसाठी केळीचं पान घेऊन जातो आणि तो तिच्यासोबतच आता वडाच्या झाडाच्या तो फेऱ्या मारतो आणि आता दोघंही जण वडाची झाडाची पूजा करताना आता तिथे फेरे मारताना आपल्याला पाहायला मिळतं. आणि आता तिकडे आता सायली आता अर्जुनसोबत फेरे मारताना आता ती अशी म्हणते की अर्जुन सरच मला सात जन्म हाच नवरा म्हणून मला पाहिजे. आणि आता अर्जुनसुद्धा आता सायलीला आता अर्जुनसुद्धा हेच मनातल्या मनात म्हणते की पुढच्या सात जन्मी सायलीच मला बायको म्हणून हवी आहे. आता असं दोघंही मिळून आता आपलं एकमेकांबद्दल वचन पूर्ण म्हणते आणि आता सात जन्म असेच वचन दोघंही पूर्ण करतात आणि फेरे मारतात. आता इकडे आता आपल्याला पूर्ण वटपौर्णिमेची पूजा झाल्याच्या नंतर आता इकडे आता आपल्याला थोडक्यात असं पाहायला मिळणार आहे की आता अर्जुन आता आणि सायली हे दोघंही जण आता एकमेकांना प्रपोज करणार आहेत आणि आता इकडे अर्जुन हा आता मधुभाऊंची सुखरूप सुटका करणार आहे आणि आता सायलीला आता अर्जुन हा जेलमध्ये पाठवणार आहे आणि पूर्ण पु पुरावे आता सायलीबद्दल आता मिळाल्याच्या नंतर आता सायली आपल्याला जेलमध्ये जाताना आपल्याला या मालिकेमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजेच या मालिकेचा आपल्याला खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आता इकडे मधुभाऊंची सुखरूप सुटका आता अर्जुनने केल्याच्या नंतर आता अर्जुन आता आता जेव्हा मधुभाऊ बाहेर आल्याच्या नंतर आता अर्जुन सायलीला प्रपोज करणार आहे आणि सायलीसुद्धा अर्जुनचं प्रपोजर एक्सेप्ट करून आता दोघंही जण आता आपल्याला अर्जुन आणि सायलीचं धूमधडाक्यामध्ये आता आपल्याला या मालिकेमध्ये लग्नसुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि आपल्याला असाच खूप मोठा धमाका या लग या मालिकेमध्ये आपल्याला लवकरच मित्रांनो पाहायला मिळणार आहे. आणि आता या मालिकेमध्ये पुढे नक्की काय काय घडतं हे पाहणं तर रंजकच असणार आहे. तर बघत राहा ठरलं तर मग. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.